नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त आहेत. मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आज मी छोट्या छोट्या कपड्यापासून गोधडी बनवणार आहेत, म्हणजे न टाकून देता, म्हणजे असे सलवार पॅन्ट आणि लेगीज, हे सलवार पॅन्ट आणि टॉप आणि ओढणी ह्यापासून मला आज गोधडी आलेली आहे. आणि ते न टाकून देताना अशी मस्त मी गोधडी शिवणार आहे. मा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी छोट्या छोट्या टिप्स दिले आहेत की गोधडीची फिनिशिंग वगैरे एक नंबर दिसण्यासाठी आणि गोट वगैरे कसा मारते. आणि मी गोटला एक्स्ट्रा कापड म्हणजे एक्स्ट्रा कापड विकत घेते का, मी एक्स्ट्रा कापड विकत वगैरे घेत नाही, जो आहे तो साडीचाच गोट लावते. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग तुम्हाला दाखवते त्या गोधडीविषयी, गोधडी कशी भरली आणि कशा टिपा मारल्या आणि शिलाईचा पण व्हिडिओ टाकलेला आहे हा, तोपर्यंत व्हिडिओ बघा हा शेवटपर्यंत. चला तुम्हाला दाखवते. मस्तपैकी अशा कटिंग करून त्यांनी घड्या घालून दिलेले होते कपडे, खूप छान छान होते असे. आणि ह्या दोन साड्या दिलेल्या आहेत वरून लावायला, मी त्यांना असं टिप मारलेली आहे आणि जॉईन करून घेतलेलं आहे. चला आपण मी तुम्हाला दाखवते हातरायची कशी ते. जरी छोटे छोटे कपडे असले ना तर हातराय हातर व्यवस्थित हातरले ना अजिबात आतमध्ये गोळा होत नाही आणि जवळजवळ टाके टाकून घ्यायचे मोठ्या धाग्याने, त्यामुळे अजिबात असे गोळा होत नाही गोधडी. पाहू शकता अशा प्रकारे ना मी चार दगडं मारून आहे ना चार चार विटा मांडलेले आहेत, चार दगडं मांडून घेतलेले त्यांना अशा प्रकारे मी असे पूर्ण प्लेन करून घेतले आणि त्यांना दीड पट्टीची गोधडी हवी होती. पाहू शकता असे पूर्ण प्लेन करून घ्यायचे, त्यामुळे फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. आणि मी थोडं पाणी टाकते त्याच्यामध्ये, जेणेकरून वरची साडी ज्यावेळेस आपण छोटे छोटे कपडे टाकतात किंवा दुसरे कपडे जरी टाकले तरी गोळा होत नाही. बघा असे मी पूर्ण आहे ना पाणी थोडं थोडं शिंपडून घेतलेले आहे. आणि जरी दुसरे चुरगळलेले कपडे असतात तरी पण पाणी टाकल्यानंतर एकदम प्लेन होऊन जाते, अजिबात गोळा होत नाही. आणि हा कपडा ट्रिचेबल आहे, हा कपडा मी काही घेत नाही आणि स्टोनवाले पण कपडे घेत नाही. पाहू शकता या अशा प्रकारे असं ओढला ना तर ती ओढला तर ताणलं तर ती गोळा होतं, म्हणून मी तो कपडा घेत नाही. आतमध्ये टाकला पूर्ण गोळा होतात. हे बघा सगळं सर्व जे आहेत ना सर्व ड्रेसचे टॉप होते, म्हणजे टॉपचे असे त्यांनी कटिंग केलेले होतं. आणि असे एक एक करून आम्ही घाल आणि त्यांनी कटिंग केलं पण शिलाई पूर्ण काही काढलेली नव्हती, हां म्हणजे खालच्या सलवारची, कारण सलवारची कपड्याची पॅन्ट आहे ना पूर्ण ओपन करून घ्यायचं, कंबरपट्टी वेगळी करावं लागते आणि खालची पॅन्टचा कपडा वेगळा करावा लागतो. अशा प्रकारे एक एक करून हातरून घेतलेले आहेत. काय काय ब्लाऊज पीस होते पण जास्त करून टॉपच होते. अशा प्रकारे मस्त एक एक करून अशा गो जे सलवार पॅन्ट आहेत वगैरे ते हे करून घ्यायचे, प्लेन करून घ्यायचे. पाहू शकता असे पूर्ण प्लेन करून घ्यावं लागतात, कारण चून वगैरे अजिबात आली नाही पाहिजे. आणि जेवढं तुम्ही प्लेन करून हाताळता तेवढे गा गोधडी मस्त येते. आता ह्या ओढण्या दिलेल्या आहेत, भरपूर ओढण्या होत्या, चांगल्या चार पाच ओढण्या होत्या.
असं पूर्ण प्लेन करून घ्यायची ओढणी पण. अशा प्रकारे सर्व एक एक करून नाही ना सगळे हातरून घेणार आहेत कपडे. आणि ह्या जे काही दिलेले होते ना खडे, त्याला खडे होते आणि ते मी खडे का काढते, कारण आहे ना ह्याच्यामध्ये खडे अजिबात चालत नाहीत, मशीनच्या सुया तुटतात. आणि बघून घेते मी असं खडे वगैरे आहेत का काय काय. पूर्ण असा कपडा ओपन करून घेतलेला आहे सलवारच्या पॅन्टचा. आणि त्यांनी कंबरपट्टी काढलीच नव्हती सलवारची खालची, पॅन्टचे जे चुन्या चुन्या येतात ना ते तसेच होते, त्यामुळं मला परत ते काढावं लागलं. आणि काय काय असे कपडे फाडून देतात पण पूर्ण असे फाडलेले नसतात, कारण त्यांना समजतच नाही की आपण कसे कपडे फाडे. ते ओपन म्हणजे नुसतं ओपन करून देतात, पण असं पूर्ण प्लेन कपडा करून देत नाहीत. पाहू शकता अशा प्रकारे मी सलवार पॅन्टचे ड्रेस आणि अशा प्रकारचे मी गोदरी करणार. मी टिकले वगैरे आहेत का ते बघते. आणि ह्याला बाह्य वगैरे होते ते मी बाह्य कट केलेले आहेत, कारण पूर्ण ओपन कपडा पाहिजे असतो. बघा अशा प्रकारे मी बाह्याच्या वरचं ना कट केलेला आहे. बाह्याने पण काय होतं, त्याला बाह्या जॉईंट असल्या तरी पण गोदडी गोळा होते, पूर्ण प्लेन वगैरे असं दिसत नाही. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. मस्त प्रकारे असा हा बिझनेस तयार होतो, मस्त प प्रकारे असा बिझनेस आहे. पाहू शकता अशा टा म्हणजे न कोणाला कपडे म्हणजे वापरून झालेले न कपडे कोणाला न देता असे मस्त प्रकारे असे गोदडी आपण शिवू शकते. हे ओढणी आहे, ड्रेसवरचीच ओढणी आहे. आणि ते त्यांचे खूप छान छान कपडे होते, म्हणजे ज्याने जास्त वापरलेले नव्हते, नवीन नवीनच होते असे. बघा अशा प्रकारे ते मी प्लेन पूर्ण प्लेन करून घेतलेले आहेत. तसे खालून वरून छोटे छोटे कपडे असल्यामुळे ना मोठ म्हणून मी वरती ओढण्या टाकत आहे, कारण जेणेकरून आतून कपडा अजिबात हल हलता हलला नाही पाहिजे. आणि हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी गोट वगैरे कसं मारते हा व्हिडिओ शेव म्हणजे शेवटी दाखवणार आहे. आणि मी गोटला काही कपडा वगैरे एक्स्ट्रा वापरत नाही, आणि गोटला वगैरे कपडा अजिबात एक्स्ट्रा वापरत नाही. अशा प प्रकारे ना पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. आणि मी गं म्हणजे असं जो गोटला कपडा मा मा हे करणार आहे ते फुलाला मॅचिंगच गोट मारणार आहे. आणि हे गोदडी भरायला मला कमीत कमी दीड तास लागली गोदडी भरायला, आणि शिवायला पण अडीच तास जातातच ही गोदडी शिवायला. टोटल चार तासात ही गोदडी कंप्लीट होती. आणि ह्याचे मी ना तीनशे रुपये घेतलेले आहेत ह्या गोदडीचे, कारण छोटे छोटे कपडे असल्यामुळे मी त्यांना पन्नास रुपये पहिलेच एक्स्ट्रा सांगितले होते. बघा हे ड्रेसच्या बाह्या येत्या आणि जिथं पातळ दिसले मी तिथं मी हे टाकणार आहे. काही ड्रेस मटेरियल काही ड्रेसच्या बाह्या होत्या, कारण तिथं मला पातळ वाटलं म्हणून मी तिथं पातळ करून म्हणजे हातरलेलं हे डबल डबल. पाहू शकता अशा प्रकारे त्यांच्या खूप छान घड्या होत्या मस्त प्रकारे.
पाहू शकता अशा प्रकारे मी एक एक करून हातरलेला आहे कपडा तो. आणि जाड पातळ अजिबात झाली नाही पाहिजे गोधडी, कारण कस्टमरला अजिबात आवडत नाही. स चरो चहूबाजूनी पूर्ण असे जा म्हणजे एकसारखीच गोधडी झाली पाहिजे. आणि नवीन नवीन अशा मी प्रकारच्या गोधड्या कपडे छोट्या छोट्या कपड्यांपासून मी कपडे असे गोधड्या शिवते. बघा हे पॅन्टच्या वरचा कंबरपट्टा होता तो पण मी हातरून घेतलेला, तो पण वाया नाही घालवलेला. पाहू शकता अशा प्रकारे ना पूर्ण मी प्लेन करून हातरून घेतलेले आहेत कपडे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यांनी अशा नवीन साड्या दिलेल्या आहेत वरून लावायला. अशी वरून आता शेवटची पाल म्हणून साडी दिलेली आहे, मी ती वरून लावते. ते अर्धी मी कट केलेली आहे पहिलीच, ते मापाचं घेऊन घेऊन अशी कट केलेली आहे. बघा अशी पूर्ण प्लेन करून घ्यायची साडी, अजिबात चून वगैरे येऊ द्यायची नाही. बघा अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन केलेली आहे साडी. चला आता शिवायला दाखवते. हे आता मशीनवरती मशीनवरती आता चालू केली आहे टिपा मारायला. अशा प्रकारे सुरुवातीला मी टिप मारले, दोन इंचाची जागा गॅप ठेवायची, एकदम कडल टिप नाही मारायची कारण छान येत नाही. अशा प्रकारे मी टिपा मारणार आहे. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी टिपा वगैरे कशा मारतात, तुम्हाला खूप प्रश्न पडतात. दोन दोन तीन तीन मिनिटाचा व्हिडिओ बघता आणि तुम्हाला नंतर प्रश्न पडतात ताई तुम्ही मशीनवरती. आणि मला सुरुवातीला क्लॅरिटी एवढे काय मोबाईलला येत नव्हती, त्यामुळे शिलाईचे जास्त व्हिडिओ टाकले नाही, थोडे थोडे टाकते. आता हा पूर्ण व्हिडिओ आहे शिलाईचा. पाहू शकता अशा मी प्रकारे दोन दोन इंचावरती मी हा टिपा मारलेले आहेत. बघा किती प्लेन करून करून जसं जसं पुढं सरकत तसं तसं प्लेन करायची गोदडी, खालून पण प्लेन क करून घ्यायचे कारण चुने येत नाहीत. खालून प्लेन केले की नाही प्लेन केले ना खालून पण चुने येतात. मला ह्या गोदडीला जवळजवळ अडीच तास लागलेले आहे शिवायला. अर्धा तास गोट मारायला जातो आणि एकीकडची एक साईड एक साईड एक साईड मारायला एक तास जातो आणि दुसरी साईड मारायला पण एक तास जातो, त्यामुळे पूर्ण अडीच तास लागतो. आणि गोदडी भरायला मला एक तास गेलेला आहे, दीड तास गेलेला आहे. जसजसे खाली टिपा मारत जाते तर तसं मी गोळा कोण गोळा करून ती गोदडी घेत आहे. खालून पण सरकवून प्लेन करत आहे कपडे, कारण चून वगैरे गोळा व्हायला नाही पाहिजे आणि कपडे वगैरे निसटायला नाही पाहिजे.
आणि मोठे मोठे सुईने टाके टाकलेले आहेत, त्यामुळे कपडा अजिबात निसटत नाही. आतून जो गोळा झालेला असतो कपडा थोडा प्लेन करून घेतले, कारण खाली गेल्यानंतर आहे ना थोडा शिल्लक राहिलेला असतो कपडा, तो थोडा निसटत असतो, त्यामुळे पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे. आणि नंतर त्याच्यावरनं टिपा मारत आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहेत. आणि अशामुळे कस्टमरला खूप गोधड्या आपल्याला आवडत आहे आणि खूप कस्टमरांचे ऑर्डर आलेले आहेत, कारण कस्टमरला फिनिशिंग महत्त्वाचे आहे. बघा हा मोठा धागा टाकलेला आहे, तो मी काढून घेतलेला आहे. परत गोधडीला हा वापर होतो दुसऱ्या गोधडी शिवताना. आणि असे छोटे मोठे मोठे धागे टाकले ना अजिबात छोटा कपडा आहे ना अजिबात सरकत नाही. बघा असं खूप हा प्रकारे मस्त छान बिझनेस आहे. आणि मार्केटिंगचं म्हणजे असं गरज नाही जाहिरात करायची आपल्या बिझनेसची, पाहू शकता, कारण कस्टमरच आपली जाहिरात करतात. आणि इन्व्हेस्टमेंट नो आहे, कारण प्रत्येकाच्या घरी शिलाई मशीन असतेच. बघा अशा शिलाई मशीनचा आपण घरगुती असं मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही जर गोधडी शिवली, आता मी अर्ध्या टिपा झालेले गोधडी फिरवून घेत आहे. बघा हे अर्धे गोधडी फिरवून घेतले आणि त्या साईडला शिलाई मारलेली टाकली नाही आणि छोटा भाग इकडे घेतला ना, कारण आपल्याला शिवायला पण तकलीफ काही होत नाही. आणि मस्त प्रकारे अशा आपण टिपा स्टेट येत स्टेप अशा टिपा येतात. बघा अशा किती मस्त अशा स्टेप टिपा आलेल्या आहेत. बघा जसं मी गो टिपा मारत जाईल ना तसे गोधडी मी गुंडाळून घेते. बघा कारण खालून प्लेन जेवढं ताणून घेईल ना तेवढे खालून अजिबात चून येत नाही खालच्या साईडने. पूर्ण खालचाही कपडा प्लेन येतो, खालून वरून सेमच गोधडी दिसते. नाहीतर खालून खालचा कपडा नाही प्लेन केला ना खाली गोळा गोळा होत जातं, फिनिशिंग एवढी छान येत नाही खालून आणि बॉक्स पण छान येत नाहीत खालून, कारण चुने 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 येतात. त्यामुळं खालचा कपडा पूर्ण प्लेन करून घ्यायचा, गुंडाळत गुंडाळत करायचा. अशा मी छोट्या छोट्या स्टिप्स दिलेले आहेत गोधड्यांचे, त्यामुळे गोधड्यांची फिनिशिंग वगैरे मस्त. आता पूर्ण उभ्या टिपा मारून झालेले आहेत, आता मी आडव्या टिपा मारणार आहे. बघा आडव्या टिपा मारताना मी पाच इंच का होईना कमीत कमी जागा सोडते, पाच पाच किंवा चार इंच, चार इंचापासून मी बॉक्स तयार करते, कारण ते कटिंग होणार असतं कपडा. आणि जरी एक्स्ट्रा नाही कटिंग झालं तर परत त्याच्यावरती टिप मारून घ्यायचे कटिंग झाल्यानंतर, जो शिल्लक राहिलेला असेल. पाहू शकता अशा प्रकारे मी टिपा मारत आहे. दोन दोन इंचावरती, दोन किंवा दीड इंचावरती, ज्यांना जसे हवे असेल छोटे छोटे बॉक्स तसे मी करून घेते, कारण जवळजवळ छोटे छोटे बॉक्स असले की मग त्याला मेहनत पण खूप म्हणजे वेळ जास्त जातो, तर मग ते देतात ताई एक्स्ट्रा पैसे, कारण त्यांना छोटे छोटे बॉक्स हवे असले की मग माझी मेहनत असते, त्यामुळे मी त्यांना पन्नास रुपये एक्स्ट्रा मागते, मग देतात ते. काही काहींना छोटे आवडतात, काही काहींना मोठे आवडतात, पण शक्यतो मोठे कोणी एवढे मारत नाही दोन इंचाच्या वरती, सगळ्यांना छोटेच हवे असतात. बघा अशा मस्त प्रकारे आपलं असं टिपा मारायचा बिझनेस आहे म्हणता येईल, नुसत्या टिपा मारायच्या. आणि कपडे एका साईडला मला एक तास लागलेला आहे आणि दुसऱ्या साईडला म्हणजे एक तास लागतो आणि गोटला अर्धा पाऊण अर्धा तास तरी नक्कीच जातो. आणि गोदरी भरायला मला दीड तास गेलेला आहे. दीड तास शक्यतो जात नाही, पाऊण तासात गोदडी होते, पण हे छोटे छोटे कपडे असल्यामुळे मला दीड तास गोदडी भरायला गेलेला आहे. दोघं जण असून दीड तास गेलेला आहे कपडे भरायला छोटे छोटे, कारण वेळ खूप लागतो त्याच्यामध्ये. आता अर्धी साईज झालेली आहे टिपा मारून. आता गोदडी फिरून घेतलेली आहे. बघा तशाच प्रकार पहिल्या जसे टिपा मारले तर त्या एक पहिल्या साईडला तसंच आता दुसरीला पण मी टिपा मार तसंच गोदडी अर्धी फोल्ड करून परत टिपा मारत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि खूप छान असं माझ्या व्हिडिओला प्रेम द्या तुम्ही. पूर्ण टिपा मारून झालेले. आता साईडने मी कटिंग करून घेत आहे, उलटी साईड टाकलेली आहे आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तेवढा कटिंग करून घ्यायचा आणि चौकोनी अशी आली पाहिजे अशा साईजने गोदडी कट करायची. पाहू शकता अशा प्रकारे मी कट करत आहे कात्रीने आणि पूर्ण लाईनमध्ये असे धरायचे आणि कट करायची. आणि हे मी मापापेक्षा म्हणजे तुम्हाला वाटेल की जास्त कपडा कटिंग होतं तर मापापेक्षा मी साडी जास्त घेतच आहे. जवळ चार पाच इंच मी साडी एक्स्ट्रा धरते, मापापेक्षा त्यांनी दिलेली साईज असते तेवढी, त्यामुळे चार पाच इंच जास्त धरले की बरोबर त्यांच्या मापात येते ती गोदडी. गोदडी अशी खाली हातरलेली आहे आणि एक्स्ट्रा जो भाग होता ना तो मी कट करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे एक्स्ट्रा भाग आलेला आहे ना तो मी कट करते, त्यामुळे चौकोनी असं छान येतं. थोडा का एक्स्ट्रा भाग येतो त्यामुळे असं कट करते. आणि आता तुम्हाला डायरेक्ट गोट मारतानाच दाखवते. चला तुम्हाला गोट मारलेला कपडा दाखवते. बघा मी दोन इंचाचा कपडा घेतलेला आहे आणि छोटाच मी गोट मारते शक्यतो. चौबाजूने गोदरी कट केलेली आहे. हा बघा एवढा कपडा आहे तो आणि दोन इंचाचा आहे तो. आणि उलटी गोदडी करून घेतलेली आहे आणि उलट्या गोदडीने पहिली टिप मारून घ्यायची, गोदडी म्हणजे टिप मारून घ्यायची पहिले. बघा असा कपडा मी ठेवलेला आहे आणि पाव इंचाचं मी अंतर घेतलेलं आहे. मी शक्यतो छोटाच गोट मारते. पाहू शकता अशा प्रकारे मी छोटा गोट मारते आणि पाव इंचाचं अंतर घेतलेलं आहे, त्यामुळे गोदडी जेवढे जेवढ्या गोदडीला छोटा गोट असेल तेवढी गोदडी लूक देते. आम्ही शक्यतो मोठा काही मारत नाही, छोटाच मारते. बघा ह्या फुलाला मॅचिंग घेतलेलं आहे कापड आणि जेणेकरून उठून दिसावं आणि मॅचिंग पण दिसावी म्हणून ना. पाहू शकता अशा प्रकारे मी गोट मारत आहे. आणि पूर्ण हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका.
बघा असं पूर्ण प्लेन प्लेन करून कापड घ्यायचं आणि ताणून धरायचं कापड तो, कारण चून वगैरे अजिबात येत नाही ते म्हणजे गोटला, आणि फिनिशिंग वगैरे एक नंबर दिसते. पाहू शकता अशी मी प्लेन करत गेली. आणि मी काही गोटला कापड वगैरे एक्स्ट्रा म्हणजे नवीन विकत घेत नाही, जे आहे ते त्यांच्या साडीतलंच असतं किंवा टिकल्याच्या वगैरे अशा साड्या असतात. मग ते टिकल्याच्या खड्याच्या म्हणजे खड्याच्या साड्या असतात, डायमंडचे खडे असतात ना, ते अजिबात मी गोदडीमध्ये टाकत नाही, सुया जातात. मग ते डायमंडचे मग ते असे प्लेन का साडी असली की मी साईडला काढून ठेवते आणि मग असं मी गोट गोट मारायला उपयोग कर होतो त्याचा असं मस्तपैकी. पाहू शकता अशा गोलटी गोदडी उलटी करून घ्यायची आणि परत उलटी केल्यानंतर स आणि असे पाव इंच आतमध्ये कापड घालायचं आणि अर्धा इंचाचाच गोठा मारायचा. पाहू शकता हा माझा अर्धा इंचच आहे आणि फोल्ड करून घेतले, जसं फोल्ड कराल तसं प्लेन करत जायचं तो कपडा. पाहू शकता असं प्लेन करून मी ताणून घेत आहे. बघा अजिबात चून नाही, फिनिशिंग वगैरे एक नंबर मस्त. पाहू शकता अशा प्रकारे बघा किती मस्त आपला गोट आलेला आहे आणि गोदडीला पण तो लुक देत आहे किती मस्त आहे. आणि त्या फुलालाच मॅचिंग मी हा गोट घेतलेला आहे. थोडंफार मॅचिंग होतं कारण फुलं लाल कलरचे आणि हा अबोली कलरचं कापड आहे. बघा पाहू शकता किती मस्त वगैरे गोदडी आलेली आहे, फिनिशिंग वगैरे एक नंबर. बघा किती मस्त आलेले आहे. आणि मी हे छोट्या छोट्या कपड्यापासून मी गोदडी बनवलेले आहे, म्हणजे टॉप, सलवार, ओढणी याचा मी वापर केलेला आहे. बघा न टाकून देता असं मस्तपैकी आपण असे मोठे गोदडी शिवू शकता. बघा अशा प्रकारे मी चहूबाजूने गोट मारले मारलेला आहे किंवा मारणार आहे. आणि तो एक्स्ट्रा आलेला होता कापड मी तो कट केलेला आहे. तुम्हाला आता डायरेक्ट आहे ना हां शिवलेलेच दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता हा, म्हणून तुम्हाला डायरेक्ट आता शिवतानाच दाखव म्हणजे पूर्ण शिवलेलेच दाखवते. पाहू शकता शेवट बघा.
बघा पूर्ण शिवून झालेले ही उलटी बाजू आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी किती छान अशी मस्त शिवलेले हे बॉक्स बघा, दोन दोन इंचावरती बॉक्स मारलेले आहेत. गोट वगैरे बघा किती फिनिशिंग वगैरे मस्त पाहू शकता. बघा किती मस्त आपली गोदडी तयार झालेली आहे. बघा उलटी साईज, सव्वाची साईज अजिबात कुठे चून नाही, फिनिशिंग वगैरे एक नंबर. आणि म्हणजे अशाच प्रकारे गोदडी आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा गोट मी या गोटला डबल टिपा मारलेले आहेत. आणि आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढील व्हिडिओ नवीन व्हिडिओ.